नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तमिळनाडूमध्ये सध्या राजकारण खूप गरम झाले आणि तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मोर्चा उघडला आणि एम के स्टॅलिन यांनी आपलं नेहमीप्रमाणे हिंदू विरोधी आणि हिंदी विरोधी जो नॅरेटिव्ह असतो ना, हा नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम केलं आहे. आता या सर्व वादाला पार्श्वभूमी आहे डिलिमिटेशनची, म्हणजे जी मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे आपल्याकडं, त्या मतदारसंघ पुनर्रचनेची याच्या याला पार्श्वभूमी, आपण त्यात जात नाही. आणि एम के स्टॅलिन यांनी बैठक बोलवली आहे संपूर्ण दक्षिण भारतातल्या मुख्यमंत्र्यांची. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये कोण जाते कोण नाही ते आपल्याला अजून काही माहिती नाही. पण हे जे एम के स्टॅलिन जे आहेत यांनी आताच का बरं हिंदी विरोधी किंवा हिंदू विरोधीची जी भूमिका आहे या या नेरेटिव्हला ती सेट करण्याचा प्रयत्न दक्षिण भारतामध्ये खास करून तमिळनाडूमध्ये करतायत? तर मित्रांनो, तमिळनाडूमध्ये आहे दोन हजार सव्वीसला विधानसभेच्या निवडणुका आणि हे जे स्टॅलिन आहे, या स्टॅलिनची जी विचारधारा आहे ना, द्रविड मुन्नेत्र कळघम, म्हणजे ती द्रविडियन राजकारण आहे तमिळनाडूमधलं, जे द्रविडियन पॉलिटिक्स आहे, जी रामस्वामी पेरियार यांना मानणारा जो विचार आहे ना, तर त्या विचारामध्ये ह्या एम के स्टॅलिनला वाटेकरी तयार झाल्या. आधीच तमिळनाडूमध्ये हे जे द्रविडियन आहे त्यांचं जवळपास तीस बत्तीस टक्के मतदान आहे. मग यामध्ये अण्णा डी एम के असेल, पी एम के असेल, त्यानंतर ही डी एम के असेल आणि त्यामध्ये आणखी एक पार्टी आली ती म्हणजे या जो तमिळ सिनेमातला सर्वात मोठा सुपरस्टार, सर्वात महागडा सुपरस्टार थलापती विजय ज्याला म्हणते, ॲक्टर विजय, हा यांनी सुद्धा राजकारणामध्ये उडी मारलेली आणि याची भीती एम के स्टॅलिनला आहे. कारण हा जो ॲक्टर विजय आहे, एक तर तमिळनाडूमध्ये मित्रांनो किंवा दक्षिण भारतात सगळीकडं एक हिरो वर्शिपला खूप महत्त्व आहे, ते पॉलिटिक्समध्ये सुद्धा आहे. म्हणजे तमिळनाडूमध्ये तुम्ही बघा की पेरियार, अण्णादुराई, अण्णादुराईनंतर Karunanidhi, Karunanidhi M G R, M G R Jayalalithaa. म्हणजे हे सर्व जे तमिळनाडूचे जे राजकारण आहे एका व्यक्तीच्या अवतीभोवती फिरत राहिले. म्हणजे एम जी आर तुम्हाला माहिती आहे की तमिळ सिनेमाचे superstar M G Ramachandran, M G Ramachandran यांनी ज्यावेळेस डी एम केमधून ते बाहेर पडले, करुणानिधी यांच्यापासून जे त्यांनी फारकत घेतली अण्णादुराई यांच्या मृत्यूनंतर, ज्यावेळेस या एम जे रामचंद्रन यांनी आपली पॉलिटिकल पार्टी स्थापन केली की अण्णा द्राविड मुन्नेत्र कळघम नावाची, जोपर्यंत हे एम जी आर जिवंत होते, लक्षात घ्या, म्हणजे हिरो वर्शिपला तमिळनाडूमध्ये किती महत्त्व आहे तुमच्या लक्षात येईल की जोपर्यंत हे एम जी आर म्हणजे हे एम जे रामचंद्रन जिवंत होते तोपर्यंत मित्रांनो ही एक करुणानिधीची party D M K Dravida Munnetra Kazhagam, जी मूळ अण्णादुराई यांची पार्टी होती, ती पार्टी सत्तेवरती आली नाही. आणि त्यानंतर अण्णादुराई एम जे आर वारल्याच्या नंतर करुणानिधी हे सत्तेवरती आले थोड्या काळासाठी. त्यानंतर पुन्हा एकदा जयललिता यांनी अण्णा अण्णादुराई जयललिता यांनी एम जे आर रामचंद्र यांची लेगसी पुढे घेऊन या या पुन्हा एकदा सत्तेवरती आल्या. आणि ह्या जयललिता यांनी सुद्धा ह्या करुणानिधीच्या पोराला म्हणजे सध्याचे तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांना सत्तेवर येऊन दिलं नाही. जेव्हा जयललिता यांचा मृत्यू झाला त्यावेळेस ही डी एम के सत्तेवरती आली. कारण अण्णा डी अण्णा डी एम केकडं किंवा ऑल इंडिया द्रविड मुन्नेत्र कळगम ही जी जयललिताची पार्टी होती या पार्टीकडं नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. म्हणजे हिरो वर्शिपचं राजकारण आहे आणि एम के स्टॅलिनला पण माहिती आहे. त्यामुळं आपली द्रविड वोट बँक जी पेरियारची विचारधारा मानणारी जी वोट बँक आहे ही वोट बँक जर पक्की करायची असेल तर हिंदीला शिव्या द्या, हिंदूला शिव्या द्या, हिंदू धर्माला शिव्या द्या. हे जे काम डी एम के करत आली हे त्यांनी पुन्हा एकदा चालू केले. आणि हे जरी या एम के स्टॅलिनच्या राजकारणासाठी जरी चांगलं असेल, एम के स्टॅलिनला याचा फायदा जरी होत असेल, पण मित्रांनो ही गोष्ट आपल्या देशासाठी घातक आहे. कारण तुम्हाला एक गोष्ट माहिती नाही आहे की दक्षिण भारतामध्ये खास करून ही जी पेरियारची विचारधारा आहे ना, ही जी द्रविडियन आयडिओलॉजी आहे, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की जो काश्मीरी सेपरेटिझम जे आहे हे आपल्याला डोळ्यांनी दिसतं कारण त्यांच्याकडे हत्यार आहेत, ए के फोर्टी सेवन आहेत. पण हे द्रविडियन सेपरेटिझम आहे ना, या द्रविडियन सेपरेटिझममुळं देशाला जास्त धोका आहे. कारण हे लोक यांच्याकडं पोएट्री, यांच्याकडं कविता, यांच्याकडं चित्रपट, यांच्याकडं गाणे आहेत, या सर्व माध्यमांनी हे सामान्य माणसाच्या मनामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न गेले सत्तर वर्ष ही द्रविडियन आयडिओलॉजी तमिळनाडूमध्ये करते आणि आता सुद्धा तेच करते. म्हणजे तुम्ही हिपोक्रसी बघा, या एम के स्टॅलिनला हिंदी चालत नाही, मग ठीक आहे तुला हिंदी चालत नाही, मग ठीक आहे, मग तुझी तमिळ भाषा दोन हजार वर्षापूर्वीची भारतातली सर्वात जुनी भाषा तमिळ भाषा आहे आणि ह्या आपल्या राज्याची अत्यंत महत्त्वाची भाषा, या भाषेमध्ये इतकं लिटरेचर लिहून ठेवलं, एवढा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला प्रगल्भ असा हे तमिळ लिटरेचर आहे. याचा अभिमान पाहिजे सगळ्यांना. आता आपण मराठी भाषिक आहे पण आपल्याला पण वाटतं ना, आता तमिळनाडू आपल्या भारताचं राज्य, आपल्याला पण तिथल्या संस्कृतीचा तिथल्या याचा आपण आदरच करतो. पण याला तमिळ भाषेची सुद्धा घेणं देणं नाही स्टॅलिनला. या राज्यामध्ये मित्रांनो शंभर टक्के जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास साठ टक्के पोरं हे तमिळ लँग्वेजमध्ये शिकतच नाही आहेत, ते झाले सगळे इंग्लिश मीडियमवाले, कॉन्व्हेंटवाले. दुसरीकडं जे चाळीस टक्क्यामधले आहे ते पण असं सांगितलं जातं की येत्या वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांची सुद्धा जवळपास म्हणजे ते चाळीसवरून वीस टक्क्यावरती येणार आहे. म्हणजे ऐंशी टक्के पोरं हे इंग्लिश मिडियम. आता जाऊ दे ते तमिळनाडूचं नाही, आपल्याकडे पण वेगळी काही परिस्थिती, आपल्याकडे तीच परिस्थिती. पण ह्या स्टॅलिननी तमिळ भाषेच्या उत्थानासाठी तमिळ आर्किटेक्चर मोठं व्हावं, तमिळ संस्कृती मोठी व्हावी, तमिळ जे साहित्य आहे हे जगापर्यंत पोचावं, याच्यासाठी काय नाही करणार. हिंदीला विरोध, इंग्रजीला नाही. हां, इंग्रजीला नाही, हिंदीला विरोध.
हिंदीला विरोध करणार. पण हिंदीला विरोध का करणार? पॉलिटिकल अँगल पकडून. पॉलिटिकल अँगल की जर मी हिंदूला विरोध केला, मी हिंदीला जर विरोध केला, जर मी प्रांतीयवाद आणि भाषाईवाद जर मी तमिळनाडूमध्ये किंवा राज्यामध्ये जर मी बाहेर काढला तर याचा फायदा आपल्याला इलेक्शनमध्ये होऊ शकतो. आणि जे द्रविडियन विचारधारा आहे, जे द्रविडियन आयडिओलॉजीला मानणारे जो माझा वोटर आहे, हा वोटर माझ्यापासून लांब जाणार नाही, याच्यासाठी एम के स्टॅलिन हा खोळा घातला, डिलिमिटेशनचं मुद्दा करून. आता जर डिलिमिटेशनचा एवढा मोठा विषय एम के स्टॅलिन समोर असता तर यांनी केंद्र सरकारबरोबर बोलणी केली असती. आज दिल्लीमध्ये यांचे खासदार आहेत, दिल्लीमध्ये यांचे खासदार आहेत, है ना, टी आर बालू बिलू आहे यांची गँग सगळी. मग त्यांनी केंद्र सरकारबरोबर याचा विषय मांडला पाहिजे, रितसर मार्गाने तुम्ही कोर्टात गेलं पाहिजे का इकडं तुम्ही माणसं गोळा करायला लागले, इकडं तुम्ही राजकारण करायला लागले, तुम्ही इकडं बिहारी लोकांना तुम्ही शिव्या द्यायला लागले, उत्तर भारतातल्या लोकांना शिव्या द्यायला लागले, तर हे काय बरोबर नाही आहे. आणि याही पुढची हिपोक्रसी तुम्हाला सांगतो की या लोकांचा भारतातली म्हणजे आपण म्हणतो की ज्या भाषेमधून सर्व भाषांची उत्पत्ती झालेली आहे ती म्हणजे संस्कृत. संस्कृतला या लोकांचा विरोध आहे. ऐका, संस्कृतला या लोकांचा विरोध आहे, पण या लोकांचा इंग्रजीला विरोध नाही. हां, या लोकांचा उर्दूला विरोध नाही, पण या लोकांचा हिंदी आणि संस्कृतला विरोध आहे. हे लोक हिंदू धर्माला शिव्या देतात, हिंदू धर्माला दूषणं देतात. हां, आणि त्यानंतर आता हे यांच्या इफ्तार पार्ट्या चालू आहेत. कर्मकांडाच्या विरोधामध्ये द्रविडियन आयडिओलॉजी ना, कर्मकांडाच्या विरोधामध्ये पेरियारची विचारधारा होती, जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये पेरियारची आयडिओलॉजी होती ना, रामास्वामी पेरियारची विचारधारा. मग काय बाकीच्या धर्मामध्ये काय नाही, काय कर्मकांड नाही आहे? बाकीच्या धर्मामध्ये हे फकीर बिकीर बाबा फिरत नाही का? त्याच्या विरोधामध्ये यांच्या तोंडातून एक शब्द निघतोय का? आणि हे सर्व हे सर्व हिंदी आणि हिंदूचा विरोध करणारे जे आहेत ना हे सगळे, हे विजय असू, ह्यो स्टॅलिन असू, नाही ते द्रविडियन सगळे नेते ना, हे सगळे ख्रिश्चन, हे सगळे कन्व्हर्टेड ख्रिश्चन. हां, आणि यांनी यांच्या राजकारणासाठी, आता मी या गोष्टीवर व्हिडिओ का बनवतोय, कारण मित्रांनो आपला देश म्हणजे आपल्या देशासाठी सर्वात क्रुशियल काळ आहे हा. आपल्या देशाला आतून डॅमेज करण्याचा खूप प्रयत्न चालला आहे बाहेर. बाहेरच्या बलाढ्य देशाच्या एजन्स्या लागल्यात आपल्याकडं की देशाला भाषेमध्ये, प्रांतामध्ये कसं विभाजन केलं जाईल भारताला, याच्यासाठी स्वप्न बघतायत लोक ह्या अशा. आणि आपल्या देशातले असे जे लोक आहेत की स्वतः एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते लोक या लोकांना एक वेगळी जमीन, वेगळी निर्माण करून देत आहेत, याच्यासाठी व्हिडिओ बनवते. खूप मोठं षडयंत्र आहे की जातीच्या नावावरती भांडणं लावा, भाषेच्या नावावरती भांडणं लावा, तमिळ माणसाला यू पीवाल्यांबरोबर ल भांडणं करायला लावा, यू पीवाल्याला बिहारवाल्या संग भांडणं करायला लावा, गुजरातीवाल्याला म्हणा मराठीवाल्याचे डोकं फोड, मराठी माणसाला म्हणा कन्नडी माणसाचे डोकं फोड, कन्नडीला म्हणा तू मल्याळम माणसाचे डोकं फोड. झाला सत्यानाश. आणि ही पुढारी आपल्या राजकारणासाठी, आपल्याला परत एकदा मुख्यमंत्र्याची खुर्ची मिळावी याच्यासाठी या अशा पद्धतीने चुकीचे नेरेटिव्ह सेट करतात.